चोवीस पंचवीस च्या आज अंदाजपत्रक आम्ही ते सादर करत आहोत अंदाजपत्रक सादर करताना आम्ही एकंदरीत अकरा हजार सहाशे एक कोटी एवढा बजेट आम्ही तिथे सादर करतोय आणि हे बजेट सादर करताना करता प्रामुख्याने जे दोन तीन महत्वाचे आमच्याकडे सूत्र होते या सूत्राला लक्षात घेऊन आम्ही बजेट केलं आहे त्याच्यामध्ये पहिला सूत्र म्हणजे तेवीस गाव जो आमच्याकडे आले नवीन आले दोन हजार एकवीसला त्याच्यामध्ये सर्व व्यापी विकास झाला पाहिजे त्यासाठी एक भरीच तरतूद ते गावासाठी आम्ही ठेवलेली आहे या गावामध्ये पाण्याचा विषय असू द्या ड्रेनेजचा विषय असू द्या रस्त्याचा विषय असू द्या सगळ्यासाठी आम्ही बजेटमध्ये तरतूद केली आहे साधारणपणे साडेपाचशे कोटी रुपये या तेवीस गावासाठी आम्ही योजना ठेवलेले आहे तसेच शहरामध्ये वाढती लोकसंख्या आणि ट्रॅफिकचे जे विषय आहे या वाढती लोकसंख्या ट्रॅफिकच्या विषयासाठी नवीन रस्ते करणे मिसिंग लिंक्स जे रस्त्यामध्ये आहे त्याला पूर्ण करणे नवीन फ्लायओव्हर्स करणे पब्लिक ट्रान्सपोर्टला वाढवणे या सगळ्यासाठी आम्ही तरतूद केलेली आहे शहरामध्ये यावर्षी आठ नवीन फ्लाय किंवा अंडरपास आम्ही प्रस्तावित केले आहे तसेच एक हजार कोटी रुपये रस्ते विभागाला आम्ही दिले आहे त्याच्यामध्ये प्रामुख्या मिसिंग लिंक जे आहे एक तेहतीस मिसिंग लिंक्स आयडेंटिफाय करण्यात आले आहे मिसिंग लिंक केले तर ट्रॅफिकला सुधारणा होईल होईल फायदा हे मिसिंग पूर्ण आमचा ध्येय आहे जाऊन जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे तर आपण कालच पाहिला की मेट्रोचा एक नवीन टप्पा काल सुरू झाला आहे यावर्षी सुद्धा जे आमचा स्वारगेट आहे ते स्वारगेट पासून शिवाजीनगरपर्यंत जे मंडई पेठ हे सगळे एरियामध्ये जे मेट्रो आहे ते सुद्धा काम यावर्षी जून जुलैपर्यंत पूर्ण होईल ते पण एक नवी टप्पा सुरू होईल तसेच पुढे जाऊन तातळे ते स्वारगेट ह्या काम सुद्धा यावर्षी मेट्रो सुरू होणार आहे आणि खडकवासला हडपसर जे मेट्रोचं काम आहे त्याच्या पण डीपीआर अप्रूव्ह झालं आहे केंद्रापर्कडे पण गेलं आहे तिकडे पण आता प्रक्रियेमध्ये आहे त्याच्या पण सुद्धा काम यावर्षी सुरू होईल तरी मेट्रोचं जाळ जे आहे ते यावर्षी सुद्धा वाढणार आहे पुढे जाऊन नवीन स्टेशन होणार आहे तसेच जे आमची पीएन पी पीएमपीएल ला पण त्याचा ताफा वाढला पाहिजे नवीन बसेस त्याच्यामध्ये आली पाहिजे तर त्यासाठी पाचशे नवीन बसेस पीएमपीएलसाठी बजेटमध्ये ठेवली आहे त्याच्यामध्ये चारशे सीएनजी बसेस आणि शंभर इलेक्ट्रिक बसेस अशी ह्या मध्ये तरतूद केली त्यासाठी ड्रेनेजचा एक अतिशय महत्वाचा विषय शहरामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजची फॅसिलिटी चांगली नाही आहे ड्रेनेजची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे शहराची लोकसंख्या वाढली आहे जातीची डेन्सिटी वाढली आहे तर शहरामध्ये ड्रेनेज साठी सुद्धा एक भरी तरतूदची गरज आहे तर या बजेटमध्ये साधारण नऊशे कोटी रुपये ड्रेनेज खात्यासाठी ठेवलेले आहे त्याच्यामध्ये नवीन ड्रेनेज लाईन्स करणे आणि एसटी पी करणे आपल्याला माहितीये की रिवर फ्रंटचं आम्ही काम करतोय रिव्हरफ्रंटचं काम आता बरेपैकी चाळीस पण कम्प्लीट झालं आहे पण रिवरच्या पाणी पाणी स्वच्छ झालं पाहिजे त्यासाठी एसटी पीचे पण काम सुरू आहे जायका मार्फत असू द्या किंवा पीएमसीच्या फंडातून असू द्या तर यावर्षी मार्फत जे अकरा एसटी पीचे काम सुरू आहे त्यापैकी चोवीस पंचवीस पंचवीस मध्ये दहा एसटी पीचे काम पूर्ण होईल आणि त्यातून जे नदीमध्ये पाणी घाण पाणी जाते नदीमध्ये त्याच्यामध्ये खूप सुधारणा होईल आणि स्वच्छ पाणी नदीमध्ये जाईल तसेच यावरची जे आमच्याकडे जे महत्वाचे तळे आहेत कात्राच्या तळा असो ज्या ब्रांभुळवाडी पाषाण या तिन्ही तळेचा विकास आम्ही या बजेटमध्ये ठेवलेला आहे या तळ्यामध्ये गाल काढण्याचा विषय असू द्या तिकडे सोनारीकरणाचा विषय असू द्या किंवा तिकडे कुठल्याही प्रकारचे ड्रेनेजचे पाणी नाही झालं पाहिजे तर ड्रेने विकास असू द्या एसीचा विकास असू द्या हे सगळे काम ह्या तळेचे सुशोभीकरणासाठी तळ्याच्या विकासासाठी आम्ही या वर्ष ठेवलेले आहे पुणे महापालिका या वर्षी घनकचऱ्यातून वीज निर्मिती करणे हे जे प्रोजेक्ट आमच्या सुरू आहे दोन वर्षापासून तो यावर्षी कम्प्लीट होईल आणि एक सातशे मेट्रिक टन घनकच वीज निर्मिती होईल असा हे प्रोजेक्ट यावर्षी ऑगस्ट सेप्टेंबरमध्ये होणार आहे तसेच यावर्षी आम्ही या घनकचऱ्यापासून ग्रीन हायड्रोजन निर्मिती करणे हायड्रोजन निर्मिती करणे ह्या प्रोजेक्ट माझ्यापर्यंत घेतलेला आहे हायड्रोजनची निर्मिती झाल्यावर त्याचा वापर ठिकठिकाणी जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याच्या त्याचा वापर होणार आहे असा एक नवीन प्रोजेक्ट यावर्षी आम्ही घेत घेतलेला आहे हे सगळे प्रोजेक्ट करताना शहरामध्ये लोकांच्या लाईफस्टाईल क्वालिटी ऑफ लाईफ वाढली पाहिजे तोच उद्देश आहे आणि ते पुणे शहर क्वालिटी ऑफ लिव्हिंग मध्ये देशात नंबर वन आहे ते देशामध्ये नंबर वन राहिला पाहिजे